अप्रतिम.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणत असाल आज कुठे छत्री घेऊन उभा आहे हा, तर आज आम्ही चाललेलो आहोत माळशेज घाटामध्ये सर्व मित्रमंडळी. तर तिथे आपण बनवणार आहोत चिकन पुलाव. तर चिकन पुलाव कसा बनवायचा आहे, कसा तयार होणार आहे आपण पाहूया आणि घाटामध्ये थोडं निसर्गरम्य सौंदर्यही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. धबधब्यांमागे लपलेली माकडं, बाजूला गरम मॅगी आणि भाजलेला कणसाचा वास, वा वा. बाहेर पाऊस खूप पडत होता, त्यामुळे आम्ही एक शेड बघितलं आणि स्वयंपाकाची सुरुवात केली. हे कांदा आणि टोमॅटो कापायचं काम माझ्याकडेच असतं. टोमॅटो कापताना मागच्या वेळेला माझं बोट कापलं होतं, त्यामुळे मी टोमॅटो जरा जपून जपूनच कापत होतो. त्यानंतर आम्ही एक पातेलं घेतलं, त्यामध्ये 1 किलो चिकन टाकून घेतलं. एकदम बिसलरीचं पाणी टाकलं आणि चिकनला इकडून तिकडून बुचकळून बुचकळून धुवून घेतलं. त्यानंतर मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तोपर्यंत एक मित्र म्हणाला, आपण त्यामध्ये पापड तळून घेऊया. त्याने उलतान आणि चाकू घेतला आणि सगळे पापड तळून घेतले. त्यानंतर मी पातेल्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा टाकल्यानंतर तो मिक्स करून घेतला. आपल्याला सोनेरी ब्राऊन करून घ्यायचा आहे. सोनेरी ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये मी तमालपत्र कुस्करून टाकले. त्यानंतर टोमॅटो टाकला. त्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर सर्व खडे मसाले आणले होते ते टाकून दिले. आलं पेस्ट टाकली. त्यानंतर हळद मी अर्धा चमच टाकला. सर्व मसाले टाकून घेतले. कांदा लसूण 1 चमच टाकून घेतलं. चिकन सगळं त्यामध्ये आम्ही टाकून दिलं. एकदा मिक्स केलं आणि एक पुन्हा पातेलं घेतला. त्यामध्ये अर्धा किलो आम्ही राईस टाकला आणि तो धुवून घेतला. मग पुन्हा चिकनमध्ये दही टाकायची वेळ आली. एक मित्र म्हणाला की सर्व दही टाका, पण मी 2च चमच टाकले, आंबट होईल त्यामुळे. मग पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. चिकनमध्ये 1 चमच मीठ टाकलं. त्यानंतर एक ताट ठेवून घेतलं आणि त्यावरती गरम पाणी टाकलं. पाणी गरम झाल्यानंतर ते चिकनमध्ये टाकून दिलं. मग आता वेळ आली होती राईस टाकायची. मग लगेच मी त्यामध्ये राईस टाकून दिला. पाणी जरा कमी पडलं होतं, त्यामुळे मी त्यामध्ये आणखी पाणी टाकून दिलं. मग आता वेळ आली होती बिर्याणी मसाला टाकायची. बिर्याणी मसालाही टाकून दिलं. त्यावरती ताट ठेवलं आणि 20 मिनटं शिजवून घेतलं. आपला पुलाव जो आहे तो तयार झालेला आहे. आता आम्ही चिकन पुलावचं पातेलं घेतलं आणि घाटामध्ये जेवायला गेलो. कांदे कापून घेतले, टोमॅटो कापून घेतले, लिंबू घेतला. एक मित्र म्हणाला, मी तुम्हाला सगळ्यांना वाढतो. त्यांनी सगळ्यांना वाढायला सुरुवात केली आणि वासावरनं तर खूप छान लागत होतं. आता वेळ आली होती टेस्ट करायची.
अप्रतिम.
आता वेळ आली होती धबधब्यामध्ये भिजायची. आम्ही तिथे खूप डान्सही केला, एक प्लेट मॅगीसुद्धा खाल्ली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.